पण इतकी ताकद लावा यावेळेस की ही आपली अंतिम लढाई असं समजा. आतापर्यंत ज्या लढाया झाल्या ते सोडून द्या, पण आता हे अंतिम युद्ध आहे. एक लढाई हारलो असेल, जिंकलो असेल, चुकलं असेल कोणाचं, कोणी काही चुकीचं बोललं असेल, काही गोष्टी, काही निर्णय कोणाचे चुकले असतील, पण कोणतेही आपापसातले मतभेद इथं आता वर काढू नका. सगळे मतभेद बाजूला ठेवा, सगळे राजकीय लोकांना बाजूला ठेवा आणि पूर्ण ताकदीनिशी जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहा. आणि जर समजा ह्या निवडणुका होऊन गेल्या तर याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. म्हणून जी काय ताकद लावायची तुम्हाला प्राणपणाने लढा, फक्त कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका आणि कोणी हताश होऊ नका, नाराज होऊ नका आणि आत्महत्यासारखी पावलं उचलू नका, स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, कारण त्यांनी काहीही सिद्ध होणार नाही. जर हे शासन संवेदनशील असलं असतं तर आतापर्यंत 300 पेक्षा जास्त लोकांनी स्वतःला संपवले. यांचं काहीतरी वाटलं असेल याला, पण त्यांना काहीही वाटत नाही. त्याच्यामुळे तसं कोणीही करू नका. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी, आईवडिलांसाठी, लेकराबाळांसाठी खूप महत्वाचे आहे. तुमची जागा दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. म्हणून मी सांगतोय की आता जर समजा विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जर हे आपल्याला भेटलं नाही तर हे आरक्षण संपून जाईल. मग पाटलांकडे पर्याय काय शिल्लक आहे? साठी लाईव्ह आलो. त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की सध्या जे महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा लढा चालू आहे, हा लढा आता फक्त विधानसभेपुरता मर्यादित आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि खरंच हा दोन्ही बाजूने म्हणजे मराठा समाजाच्या बाजूने जो लढा चालू आहे तो सुद्धा विधानसभेनंतर कदाचित संपेल किंवा त्याची तीव्रता कमी होईल, आणि ओबीसी समाजाचा लढा सुद्धा जो आहे की जे हाके साहेब असतील किंवा मग पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, हे सगळेजण हे जे सगळं चालू आहे ते सुद्धा कदाचित विधानसभेच्या निवडणुका लागण्यापुरतच आहे. या विषयावर आपल्याला चर्चा करायची. खरंच या लढ्यांचं पुढे काय भविष्य आहे किंवा भविष्यामध्ये या लढ्याला काय वळण येणार आहे हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचंय. तत्पूर्वी आणखी एक महत्वाचा विषय आहे जो मी तुमच्या समोर शेअर करू शकतो किंवा करणं महत्वाचं आहे. मला बऱ्याच लोकांचे फोन आले, जसं वारंवार फोन येतात तसं कालपासून मला आज भरपूर लोकांचे फोन आले की त्यांचं म्हणणं असं आहे की सध्या ज्या विद्युत मंडळात जागा निघालेल्या आहेत तर या विद्युत मंडळात निघालेल्या जागांमध्ये सुरुवातीला 2017 म्हणजे 2019 ची जी ऍड होती, 17ची किंवा आताची 23ची ऍड आहे, त्या ऍड मध्ये काहीच फरक नाही. म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे जाहिरात सेम टू सेम आहे, पण फॉर्म भरताना 2017 पूर्वी ज्यांना 8वीवर ITI केलेला आहे आणि त्याच्यानंतर तो नियम बदलला 2017 पासून 2018 पासून 10वीवर ITI करण्यात आलेला होता. तर हे जे ITI बदल झालेला आहे तर त्याच्यामुळे आता सध्याचा जो फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये 10वी नंतर ज्यांचा ITI झाला त्यांना फॉर्म भरता येतोय, पण 10वीच्या आधी म्हणजे 8वी नंतर ज्यांचा ITI झालेला आहे 2017 पूर्वीचा त्यांना मात्र तो फॉर्म भरताना अडचणी येतात. आता हा जो मुद्दा आहे तो काही फक्त मराठा समाजाचा एकट्या समाजातला नाहीये, तर हा मुद्दा सगळ्यांसाठी आहे. म्हणजे ओबीसी असेल, मराठा समाज असेल, SC असेल, ST असेल, या सगळ्याच मुलांची अशी अडचण झालेली आहे की यांना तो फॉर्म भरता येत नाही. 2017च्या पूर्वी यांनी 8वीवर आपला ITI केलेला आहे आणि मग 8वीवर ITI झालेला असल्यामुळे त्यांना तो फॉर्म भरता येत नाही. मुळात असं काही करण्यापूर्वी एखादी काहीतरी मिटिंग होणं किंवा तशा सूचना प्रसारित करणं किंवा असं काही झालेलं नाही आणि त्याच्यामुळे डायरेक्ट, आणि विशेष म्हणजे 2019ला या सगळ्या मुलांना हा फॉर्म भरता आला होता, तेव्हाचा फॉर्म आणि आताचा फॉर्म सेम टू सेम आहे, काहीच बदल नाही, जाहिरातीमध्ये काहीही बदल नाही. फक्त फॉर्म भरताना 10+2 म्हणत आहे ते, आणि यांचं जे होतं ते 8+2 होतं, कारण 8वी नंतर 2 वर्षाचा ITIचा डिप्लोमा आहे आणि हा 10वी नंतरचा होता, त्याच्यामुळे त्यांना ती एक अडचण येत आहे.
तर ती अडचण सॉल्व्ह व्हावी, शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर याच्यातून तोडगा काढावा, ही एक कळकळीची शासनाला विनंती आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब असतील किंवा इतर जे कोणी असतील किंवा विद्युत मंडळाचे जे कोणी परीक्षा घेणारे असतील त्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की ह्या सगळ्या मुलांवर होणारा अन्याय आहे तो दूर करा. ऑलरेडी 3-3 4-4 वर्ष भरत्या निघत नाहीत आणि निघाल्या तर त्याच्यावर असा विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये. त्यामुळे SC ST OBC Maratha सगळ्याच बांधवावर ओपन म्हणजे खुल्या कॅटेगरीतल्या असतील सगळ्यावरच हा अन्याय होतोय, तो सगळ्यांवरचा अन्याय दूर करावा आणि सगळ्यांना परत एकदा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी मिळावी आणि सगळ्यांना 8वी नंतर ज्याचं ITI झाले त्यांना सुद्धा फॉर्म भरता यावा, ही एक विनंती करतो. आणि आपल्या विषयाकडे येतो. तर बघा, मी सांगतोय काय की आरक्षणाचा लढा जो आहे तो विधानसभेपुरता मर्यादित का आहे, दोन्ही बाजूने पाहणार आहोत. मराठा समाजाचा लढा जो असेल तो सुद्धा पाहूयात किंवा ओबीसीसाठी जे नेते आता लढत आहेत त्यांचं जे म्हणणं आहे की आमच्या ताटातलं कोणीतरी घेत आहे किंवा काय जे काय असेल ते, त्यात खरं किती खोटं किती हा सगळ्यांचा अभ्यास शेवटी होईलच, त्याच्यावर निर्णय निघेलच. पण माझी एक कळकळीची विनंती आहे दोन्ही समाजातल्या लोकांना, बघा एखाद्या शेताबद्दल जर भानगड चालू असेल, आपल्या खेड्यापाड्यातलं उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला, साधन सोपं. समजा एखाद्या शेताची जर भानगड चालू असेल आणि कोणी दोन भाऊ जर म्हणत असतील की माझा धुरा तिकडे गेला आणि याचा धुरा इकडे गेलाय, तर आपण काय करतो, आपण गावातले शहाणे लोक बसवतो. त्या शहाण्या लोकांकडून जर समजा काही नाही झालं तर आपण काय करतो, भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जातो, भूमी अभिलेखमध्ये अर्ज करतो आणि अर्ज करून तिथून मग सरकारी मोजणी येते आणि ती सरकारी मोजणी आल्यानंतर जे काही मोजून दिल्या जातं त्यानुसार ती लोक येतात, मोजणी करून देतात आणि ज्याचं त्याचं जेवढं सातबारावर आहे तेवढं देतात आणि तिथं ओळखणी करून देतात आणि मग ओळखण केल्यावर आपण तिथून आपली आपला धुरा करून घेतो. बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये भांडण होण्याचा काय प्रश्न आहे का, एकमेकांना मारामारी करण्याची गरज आहे का नाही? आपल्याकडे न्यायव्यवस्था आहे, त्या न्यायव्यवस्थेवर त्या कायद्यावर आपलं हे असलं पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, त्या कायद्याचा आपल्याला आधार घेता आला पाहिजे आणि त्यानुसार हे सगळं कायद्यानुसार घडलं पाहिजे. म्हणून मूळ मुद्दा असा आहे की दोन्ही समाजातल्या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की एक गोष्ट महत्वाची आहे, मराठा समाज जो म्हणतोय की आमचं आरक्षण या ओबीसीच्या आरक्षणामध्येच आहे आणि ओबीसी समाजातले नेते लोक म्हणत आहेत की आमचं आरक्षण या समाजात म्हणजे आमच्या आरक्षणात मराठा समाज अतिक्रमण करतोय, तर ही सगळी भानगड एकमेकात भांडत बसण्यापेक्षा हे आपण शासनानं याच्यामध्ये लवकरात लवकर काय आहे ते जातीनिहाय जनगणना करावी, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या. तोपर्यंत आरक्षण ज्या पद्धतीनं मागणी आहे किंवा ज्या पद्धतीनं तुम्ही काका कालेलकर आयोग पाहिला असेल किंवा हैदराबादचं गॅझेट असेल, हे जे काय असेल ते लागू करून ताबडतोब मराठा समाजाला शांत करावं आणि ओबीसी समाजाला सुद्धा सांगावं की आपण ताबडतोब येत्या काही 2, 3, 4 महिन्यामध्ये जातनिहाय जनगणना करू किंवा संख्या जातीनिहाय लोकसंख्या मोजू आणि त्यानुसार कोणाची किती टक्केवारी येते ठरवू आणि त्याच्यानुसार आपण करू. कारण काल मी जी आकडेवारी दिली होती, परत सांगतो मी तुम्हाला की विधानसभेपुरताच हा लढा काय, त्याच्यातली मेक सांगतो मी तुम्हाला. काल तुम्हाला मी आकडेवारी दिली होती, ज्या आकडेवारीवरून बरेच जणांचं असं म्हणणं आलं की सर तुमची बेरीज चुकली, खरंच चुकली होती ती. मी असं सांगितलं की सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची जी लोकसंख्या आहे ओबीसी समाजाची, ती ओबीसी समाजाची लोकसंख्या 64% सांगितली, कारण त्यांना आरक्षण 32% आहे. त्यानंतर SC आणि ST समाजाची जी ही आहे लोकसंख्या 20% आहे, त्यांना आरक्षण हे 20% आहे, कारण त्यांना काय असतं लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण असतं. तर ओबीसी साठी जे आरक्षण असतं ते लोकसंख्येच्या 50% असतं, म्हणजे लोकसंख्या जेवढी असेल त्या लोकसंख्येच्या निम्मे म्हणजे 50% त्या पद्धतीने असतं. आता आणखी महत्वाची गोष्ट सांगतो याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये आपण नंतर म्हणलो होतो की मुस्लिम समाजाची लोकसंख्या जवळपास 15 ते 16% आहे. ही जर 16% धरली लोकसंख्या जर यांची, तर एकूण किती झाले मग हे 100% झालं बघा, 64, 20, 84 आणि 16 100%. मग 100% जर हे समाज झाले असतील तर मग मराठा समाज याच्यामध्ये कुठं आहे, किंवा मग जे इतर समाज आहेत, ब्राह्मण असेल, मारवाडी असेल, पारशी असेल, हे सगळे बाकीचे समाज कुठे आहेत? म्हणजे कुठंतरी ही जी लोकसंख्या येते आहे ही लोकसंख्या किंवा ही टक्केवारी कुठेतरी चुकीची आहे आणि म्हणून ही व्यवस्थितरित्या मोजली गेली पाहिजे आणि ज्याचं आरक्षण त्याला मिळालं पाहिजे अशी सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. आता ओबीसी मध्ये सुद्धा जे मायक्रो ओबीसी आहेत ते म्हणतात की आमचं नाव कुठंच नाही, आम्ही अजून त्या प्रवाहात आलोच नाही. मग मायक्रो ओबीसी वर जो अन्याय होतो तो दूर करण्यासाठी परत पुन्हा काही सब कॅटेगरीज करता येतील का? किंवा मराठा समाज जो म्हणतो की ही जी 64% लोकसंख्या धरलेली आहे ती मराठा समाजाला धरून त्याच्यामध्ये आहे, परंतु फक्त यांची संख्या जरी याच्यामध्ये धरलेली असली ओबीसी म्हणून तरी सुद्धा यांना आरक्षण मिळालेलं नाही. मग ही संख्या खरंच मराठा समाजाला धरून आहे 64% का सोडून आहे ते सुद्धा मोजलं पाहिजे. मग सोडून आहे तर मराठा समाज नेमका कशात आहे? मग SC ST ची 20% संख्या आहे त्याच्यात घुसलाय का? किंवा मग अदर जे आहे अदरला तर काही उरलंच नाही, 16% तर मुस्लिमच आहेत. मग याच्यामध्ये नेमकं कोण कमी कोण जास्त याची जनगणना होणं खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यानुसारच हा लढा किंवा हा संघर्ष थांबू शकतो, त्याशिवाय संघर्ष थांबू शकत नाही, हे खूप महत्वाचं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की आपण वारंवार असं का म्हणतो की ही लढा सगळा विधानसभेपुरता चालणार आहे. आता तुम्हाला याच्यातली महत्वाची गोष्ट सांगतो बघा की ओबीसी आरक्षणाला म्हणजे ओबीसी आरक्षणाच्या ताटामध्ये मराठ्यांना नको म्हणून लक्ष्मण हाके यांनी उपोषण चालू केलं. ते उपोषण सध्या सुटलंय, पण लक्ष्मण हाके साहेबांनी उपोषण चालू केल्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की कोणीतरी एक जण पाहिजे होतं. पण मूळ मुद्दा असा झालाय की ओबीसीचं नेतृत्व अचानकपणे लक्ष्मण हाकेंकडे जातं की काय, म्हणून विजय वडेट्टीवार साहेब तिकडे धावत धावत आले, पळत पळत आले. भुजबळ साहेबांवरही आपण एक व्हिडिओ केला की भुजबळ साहेब इतके दिवस तुम्ही पुढे होतात आणि अचानक काऊन गेलं नाही, की त्यांना काहीतरी वाटलं, ते पण लगेच गेले तिकडे. पंकजाताई आणि धनंजय भाऊ मुंडे हे तर तिकडे गेलेच. त्यातल्या त्यात पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे साहेबांनी वारंवार असंही म्हटलं की बीडची जी लोकसभा आहे ती निवडणूक खूपच जातीयवादी झाली. जातीयवादी म्हणजे काय, तर मराठा समाजाने बीडमध्ये म्हणजे पंकजाताईंना मतं दिली नाही किंवा बीजेपीला मतं दिली नाही, बीजेपी या पक्षाला मराठा समाजाने मत दिलं नाही म्हणून ती जातीयवादी झाली असं त्यांचं म्हणणं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की मत कोणी कोणाला करावं हे ज्याचे त्यांनी ठरवायचं असतं. म्हणजे 2014 मध्ये प्रीतमताई मुंडे यांना 13 लाख एकूण मतदान झालं होतं लोकसभेचं, बीडमधल्या 13 लाख मतदान झालं होतं. त्या 13 लाखापैकी 11 लाख मतदान कोणाला पडलं होतं तर प्रीतमताईंना पडलं होतं. मग त्यावेळेस मराठा समाजाने प्रीतमताईंना मतदान दिलं होतं. मग त्यावेळेस असं म्हटलं का कोणी की मराठा समाजाने वंजारी समाजाला का मतदान दिलं म्हणून? कोणीच नाही म्हटलं. किंवा ती प्रीतमताई स्वतः तरी कधी म्हटलं का आपल्या भाषणामध्ये की मराठा समाजाने मला भरघोस मताने निवडून दिले म्हणून? नाही म्हणल्या. मग तेव्हा काय मराठा समाजाने असं काही केलं होतं का? काहीच नाही. म्हणजे मूळ मुद्दा असा आहे की मतदान कोणी कोणाला करायचा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. आता तुम्ही जर पाहिलं बीडमध्ये तर समजा काही काही मतदारसंघ असे आहेत की जिथं वंजारी समाजाची लोकसंख्या जास्त आहे तिथं बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदानच नाही, 2-4 मतदान आहे म्हणजे अगदी एका बूथवर एका गावामध्ये. आणि जिथं मराठा समाजाची म्हणजे हे जास्त आहे, काय म्हणू आपण त्याला लोकसंख्या, तिथं मराठा समाजाचं मतदान सगळं बजरंग बाप्पा सोनवणेंना पडले आणि प्रीतमताई मुंडेंना खूप कमी पडले. मग याच्यामध्ये आपल्याला जातीयवाद म्हणता येईल का? कारण ज्या समाजाचा जो नेता असतो त्या समाजाचा साहजिक त्याच्याकडे ओढा असतो, ही गोष्ट ठरलेली आहे. जसं मी काल उत्तर प्रदेशचं उदाहरण दिलं तुम्हाला की 34 आमदार हे खासदार हे ओबीसीचे निवडून आलेले आहेत. मग अशा पद्धतीनं हे होत असतं, 34 खासदार त्याच्यामध्ये निवडून येत असतात. आता बघा 2014ला प्रीतमताई होत्या, पंकजा मुंडे 2024 ला आल्या. मग आता हे 2024 ला इथं आलेले असताना त्यांना मतदान कमी पडलं, तर याच्यामध्ये काय अडचण आहे? ज्या समाजाला वाटलं आपण जिथं मतदान द्यावं तिथे त्यांनी ते लोकशाहीनं गुप्त मतदान पद्धत सांगितली. का सांगितली? कारण की ते मतदान त्यांच्या मनाचं आहे, त्यांच्या हक्काचं आहे. एक मतदानाचा अधिकार त्यांना, त्यांनी ते कोणाला द्यावं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असते त्याला कोणीही जोर जबरदस्ती करू शकत नाही किंवा मलाच का दिलं नाही असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण कोणी कोणाच्या दावणीला बांधलेलं नाही, कोणी कोणाच्या याच्यावर शिक्का मारलेला नाही. त्याच्यामुळे जर हे अशा पद्धतीनं जर होत असेल आणि या पद्धतीनं जर लोकांना पेटवून देण्याचा प्रयत्न होत असेल की मराठ्यांमुळे हे पडले किंवा याच्यामुळे, तर तो मूळ जो गाभा आहे लोकशाहीचा तो गाभा त्या गाभ्यावरच तिथं हल्ला होतोय. कारण काय माहितीये का की मतदान कोणी करायचं कोणी कोणाला करायचं हे ज्याचा त्याचा विषय आहे. त्याच्यामुळे या विषयाला जास्त लांब न नेता आतापर्यंत ज्या पद्धतीने मुंडे साहेबांना, प्रीतमताई मुंडेंना किंवा याच्यापूर्वी सुद्धा विधानसभेला पंकजाताई मुंडेंना, धनंजय मुंडेंना मराठा समाजाने मतदान दिले नाहीत का? भरपूर वेळा दिले आहे. मग प्रत्येक वेळी दिलं तेव्हा ते जातीयवादी नव्हते, नाही दिलं की त्यांच्यावर जातीयवादीचा ठपका ठेवणं किंवा त्यांच्याबद्दल वेगळं काहीतरी बोलणं जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं बोलणं हे योग्य नाही. आणि महत्वाचं म्हणजे ज्या वारशातून, ज्या संघर्षातून मुंडे परिवार आहे त्या परिवारातून, त्या मुंडे संघ ज्या वारशातून पुढे आलेला आहे त्यांनी तर कमीत कमी दोन्ही बाजू सांभाळून घेणं खूप आवश्यक आहे. त्या पद्धतीने जरांगे पाटलांनी सांगितलं की शांतता राखा, कोणत्याही पद्धतीने प्रत्युत्तर देऊ नका आणि सगळं शांततेत घ्या, कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करा. तसं सगळ्याच आपापल्या म्हणजे समाजाच्या नेत्यांनी जर आपापल्या समाजाला समजून सांगितलं तर कदाचित ते भांडणं होणार नाहीत. आता मूळ मुद्दा असा की ही लढाई आरक्षणाची जी आहे ती विधानसभेपुरतीच काय आहे? कारण बघा, लक्ष्मण हाके साहेब जे आहेत तर ते हाके साहेब आतापर्यंत दोनदा विधानसभेला उभे होते, दोन्ही वेळा डिपॉझिट गुल झाले त्यांचं. आता लोकसभेला उभे होते, यावेळी डिपॉझिट गुल झालं. मग कोणत्याच पद्धतीने त्यांना काही भरपूर वेळा प्रयत्न केले त्यांनी, पण त्यांना काही निवडून येता येईना झालं. म्हणून कदाचित त्यांना असं वाटलं असेल की विधानसभेच्या पूर्वी जर त्यांना कोणीतरी कानामध्ये कानमंत्र दिला असेल, कोणी दिला आपल्याला माहित नाही, कोणी म्हणतं शरद पवार साहेबांनी त्यांना कानमंत्र दिला, याच्यासाठी दिला म्हणले की काय आहे त्यांनी जर ओबीसी जर लढा वाढवला तर मग मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही आणि मग मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही आणि म्हणून मग मराठी नाराज होतील आणि ओबीसीतून द्यायले म्हणून ओबीसी नाराज होतील आणि दोघंही नाराज होतील आणि मग त्याच्यामध्ये काय होईल तर सत्ताधाऱ्यांचं नुकसान होईल. तर ऑलरेडी सत्ताधाऱ्यांचं नुकसान झालेलंच आहे, लोकसभेमध्ये त्यांनी पाहिलेलंच आहे. मराठ्यांना आरक्षण नाही दिल्यावर काय केलं मराठा समाजाने, त्यांनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे मतांची. ज्या पद्धतीनं तुम्हाला लोकशाहीमध्ये जे लोक म्हणतात ना की कोणी जातीवाचक मतदान केलं किंवा असं मतदान केलं किंवा तसं मतदान केलं, तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचं सांगतो की लोकशाहीमध्ये निवडणुका ज्या असतात की नाही, ह्या निवडणुका दबाव निर्माण करण्यासाठीच असतात. वेगवेगळे दबावगट कार्यरत होतात आणि या दबावातून त्यांच्या मागण्या मान्य करून घेत असतात आणि हे लोकशाहीचं उघड सत्य आहे, याच्यात कुठेही लपून नाही. तुम्ही राज्यशास्त्राचा अभ्यास करा, पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास करा, त्या अभ्यासामध्ये स्पष्ट दिलेलं आहे दबावगट कशासाठी असतात. तर हे दबावगट कशासाठी असतात की ज्यांना सत्ता प्राप्तीची लालूचा असते किंवा ज्यांना सत्तेमध्ये जायचं असतं असे जे राजकीय पक्ष असतात त्यांच्यावर दबाव टाकून आपल्या हितसंबंधांना किंवा आपल्या न्याय हक्कांना मागण्यासाठीच दबावगट असतात. मग तो मराठ्यांनी इतके दिवस मराठा समाजाने मतदान कसं केलं होतं, तर इतके दिवस मराठा समाजाने मतदान केलं होतं राजकीय हित पाहून. ही पहिली 2024 ची निवडणूक झाली जिथं मराठा समाजानं सामाजिक हित पाहिलं. याच्यापूर्वी सामाजिक हित कोण्याच म्हणजे समाजानं पाहिलं नाही का, तर पाहिलं. यापूर्वी सुद्धा सामाजिक हित पाहून महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये सगळे समाज आपलं आपलं मतदान करतात, ते स्वतःच्या समाजाचं हित पाहतात. यावेळेस फक्त मराठे मात्र याच्या विरुद्ध होते, वेगळ्या प्रवाहानं मतदान करायचे, ते साधारणतः राजकीय हित पाहून मतदान करायचे. यावेळेस मराठा समाजाने समाज हित पाहून मतदान केलं. याच्यामध्ये काय गैर आहे तर काही गैर नाही. जे पॉलिटिकल सायन्सचे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांनी MA politics केलं किंवा ज्यांचा राज्यशास्त्र विषय किंवा ज्यांनी राज्यशास्त्राचा अभ्यास केला त्यांना सगळ्यांना ही गोष्ट कळून चुकेल. आणि मग त्या पद्धतीनं काय झालं तर हा दबाव गट आहे एक प्रकारचा, आणि तो दबाव किती आहे आणि त्यांनी मतांमध्ये काय फरक पडला हे सगळ्यांना माहित झालं. आता मूळ मुद्दा असा आहे की हाके साहेब एकटेच ओबीसीचे नेते का? आपलं कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. आपण जे धडपडत आहोत ओबीसीचा नेता बनण्यासाठी तर ते सुद्धा तिथपर्यंत गेलं पाहिजे, म्हणून त्या स्टेजवर हे सगळे जण गेले. आता मुळात आज एक व्हिडिओ आला, वेगवेगळ्या गावातून दोन ठिकाणचे व्हिडिओ आले. तिथल्या धनगर समाजाने म्हणजे डायरेक्ट गावकऱ्यातल्या त्या गावातल्या जवळपास 50-50 100 लोकांनी एकत्र येऊन व्हिडिओ तयार केलाय की आमचं मराठा समाजाच्या आरक्षणाला हे आहे, सपोर्ट आहे. म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कोणताही विरोध नाही, उलट आमचा सपोर्ट आहे, कारण त्यांची मागणी योग्य आहे. अशा याचाच अर्थ काय की समाजातला काही घटक हा मराठा समाजासोबत आहे, म्हणजे इतर समाजातला सुद्धा, फक्त नेते मंडळी जी आहे ती मात्र तिकडे आहे. त्यांचं कारण काय तर त्याचं कारण आहे येणारी विधानसभा. या विधानसभेमध्ये पूर्णपणे ओबीसी एकवटला नाही आणि तो जर म्हणजे कोणाच्या तरी विरोधात गेला नाही तर आपण निवडून येत नाही, ही जी भावना या लोकांमध्ये झाली तयार, ती भावनाच मुळात हे आंदोलन पेटवायला सुरुवात करते आहे. आणि म्हणून हे आंदोलन विधानसभेपुरतं आहे असं मी स्पष्ट म्हणलं, जे आता थांबले. आणि तुम्ही आताच हा व्हिडिओ तुमच्याकडे सेव्ह करा, लिहून ठेवा की विधानसभेनंतर ओबीसी साठी रस्त्यावर येणारा एकही माणूस असणार नाही, कारण मुळातच हा सामान्य ओबीसीचा लढा जे दाखवला जातोय तो लढा सामान्य ओबीसीचा नसून आपल्या आपल्या आपसातमध्ये कोण मोठा आहे, भुजबळ साहेब मोठे का हाके मोठे का वडेट्टीवार मोठे का कोण मोठं, कोण नेमकं ओबीसीचा नेता, याच्यासाठी ही सगळी भानगड आहे. मुळात जर 13 तारखेपर्यंत ओबीसीचा जर सांगितल्याप्रमाणे जर मराठवाड्यामध्ये जर समजा ज्या पद्धतीनं जर लागू केलं, हैदराबाद गॅझेट वगैरे लागू झालं, सगळं झालं, तर ओबीसीचं सगळं नेतृत्व पुन्हा जरांगे पाटलांकडे जाणार आहे आणि मग जरांगे पाटीलच पॉवरफुल ओबीसीचे नेते म्हणून पुढे येतील, याच्यात काही वाद नाही. पण ते येण्यापूर्वी त्यांना ओबीसीत येऊ द्यायचं नाही, त्यांना ओबीसी समाजाचं नेतृत्व घेऊ द्यायचं नाही ना, आपल्या आपल्यात सुद्धा तू घेणार की मी घेणार याच्यावरून ह्या सगळ्या भानगडी आहेत. आणि म्हणून हे फक्त विधानसभेपुरतं चालणार आहे. विधानसभा झाली की ओबीसी बचाव जे आरक्षणामध्ये आज जे दिसत आहेत सगळे माणसं, हे कुठेही दिसणार नाहीत, ही 100% सत्यता आहे. आता राहिला प्रश्न मराठा समाजाच्या आरक्षणाचा, तर मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा कुठपर्यंत राहील हे खूप महत्वाचं आहे आपल्या समाजासाठी. कारण काय माहितीये का की याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट आहे की मराठा समाजाचा लढा नेमका कुठपर्यंत राहणार आहे बाबा, कुठपर्यंत चालणार आहे. बघा, याच्यापूर्वी आपण लोकसभेला असं म्हणलं होतं की जर समजा आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही काय करू, माणसं उभे करू, पण आपण उभे केले नाही. आता सध्या कंडिशन अशी आहे, मी वारंवार का सांगतो की हा लढा फक्त विधानसभेच्या निवडणुकीपुरता आहे, कारण निवडणुका झाल्या की तिथून पुढे 5 वर्ष कोणालाच तुमच्या मतांची गरज नसते, कोणालाच, विरोधी पक्ष असो का सत्ताधारी असो, यांना तुमच्या मताची गरज पुढचे 5 वर्ष असत नाही. मग तुम्ही कितीही मेले काय, कितीही रोडवर आले काय, कितीही काय झालं का, काहीही फरक पडत नाही, कारण त्यांना माहिती आहे आता 5 वर्ष आपलं काही होणे नाही, आपण निवडून आलो, आपण सत्तेत बसलो. मग ते कोणी येऊ द्या, आघाडी येऊ द्या की युती येऊ द्या, आघाडीनं तर आताच रंग दाखवायला सुरुवात केली. आघाडीचे जसे नव्हते निवडून आले, काँग्रेसच्या तेवढ्या 13 सीटा आल्या, त्यांना माहिती आहे की मराठा समाजाने काय बदल घडवला. काँग्रेसच्या स्वतः खासदारांनी जाऊ जाऊ Manoj Jarange पाटलांचे पाय धरले की तुमच्यामुळे आम्ही निवडून आलो म्हणून, तरी सुद्धा त्यांच्याच याच्यातला विरोधी पक्षनेता वडेट्टीवार जो लगेचच्या लगेच दळभद्र्यावानी तिकडे जाऊन बसला. आणि म्हणजे इतकं म्हणजे काय असतं माहितीये का की त्यांना भ्रम झालाय, भ्रम नव्हे त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे त्यांना असं वाटतंय की मी सगळ्यात मोठा असलो पाहिजे ओबीसीचा नेता आणि म्हणून तिकडे गेलेत. पण त्यांना एक गोष्ट सांगतो, जर समजा मराठा समाज इथल्या सगळ्या ताकदींना हरवून ज्यांची निवडणूक म्हणजे लढवण्याची किंवा काहीच नाही, म्हणजे जे लोक अत्यंत सर्वसामान्य आहेत किंवा ज्यांच्याकडे पैसा नाही, सत्ता नाही, सत्तेचं पाठबळ नाही, पक्षाचं काहीच नाही त्यांच्याकडे, असे सुद्धा लोक मराठा समाजाने यावेळेस निवडून आणलेत, ते फक्त आणि फक्त या सरकारच्या आरक्षणाच्या विरोधाच्या भावनेमुळे. जर ते यांना निवडून आणू शकतात तर ते त्याच्यापेक्षा दुप्पट गतीनं पाडू सुद्धा शकतात, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे काँग्रेस असो की राष्ट्रवादी असो की शिवसेना ठाकरे साहेब असो, राऊत साहेबांचं सुद्धा एक स्टेटमेंट आता ते आहे की नाही की कोणी त्यांच्या नावावर खपवले ते आपल्याला माहित नाही, पण एक स्क्रीनशॉट येतोय की दोघांचं ताट वेगळं असलं पाहिजे म्हणून. मी सर्च केलं बरंचसं, पण मला कुठे दिसलं नाही ते बाईटमध्ये, म्हणून ते खरं आहे की खोटं आहे माहित नाही, पण एक येतोय, एक हे येतंय, पोस्टर येतंय, त्याच्यावर असं लिहिलंय की राऊत साहेबांनी म्हटले म्हणे की दोघांचं ताट वेगळं. तर पुढच्या वेळेस लोक आता जे विधानसभेला जे ताट मांडलं जाईल ना, त्या ताटातला एक कण सुद्धा तुम्हाला भेटत नाही. तुमच्या ज्या सीटा आल्या त्या केवळ आणि केवळ मराठा आरक्षणाच्या लढ्यामुळे आलेल्या आहेत हे तुम्ही जाणून घ्या. जर तुम्ही जाणून घेतलं नाही तर तुम्ही आता जे हवेत गेलात की आम्ही बीजेपीचा पराभव केला किंवा आम्ही हे केलं आणि आमच्या एवढ्या सीट आल्या, तुमच्या कोणामुळे आल्या याचं तुम्ही भान ठेवणं खूप गरजेचं आहे. नाही भान ठेवलं तर विधानसभा जवळच आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की मी तुम्हाला सांगितलं की एकदा विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि सत्ता स्थापन झाली की सत्ता स्थापन झाल्यानंतर ना विरोधकांना पुन्हा 5 वर्ष मताची गरज आहे ना सत्ताधाऱ्यांना 5 वर्ष मताची गरज आहे. या दोघांपैकी कोणीही ना ओबीसीकडे लक्ष देणार आहे ना मराठा समाजाकडे लक्ष देणार आहे. हे दोघं कोणाकडेही लक्ष देणार नाहीत. आणि म्हणून विधानसभेनंतर जर समजा ही परिस्थिती जैसे थे राहिली तर दोन्ही समाज किती लढा किती रस्त्यावर या काही फायदा होणार नाही. त्यापैकी आता इलाज काय, तर हे 13 तारखेपर्यंत जरांगे पाटलांच्या पाठीशी आता ज्या पद्धतीने मागच्या 10 महिन्यापासून समाज उभा आहे त्या पद्धतीने नाही, त्याच्यापेक्षा 1000 पट्टीनं ताकदीनं समाज उभा राहिला पाहिजे. जरांगे पाटलाच्या मागे ताकदीनं उभा राहिला पाहिजे म्हणजे काय, आपल्याला कोणाच्या विरोधात काम करायचं का नाही, आपण कोणाच्या विरोधात नाही, ना ओबीसी समाजाच्या ना एससीच्या ना एसटीच्या ना सरकारच्या ना कोणाच्याच, आपण कोणाच्याच विरोधात नाही. आपण फक्त आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी 10 पटीनं, म्हणजे आता जर आपण 1000 पटीनं असेल तर 2000 पटीनं 10,000 पटीनं आपण ताकद लावली पाहिजे. कारण जरांगे पाटलांची ताकद ही फक्त विधानसभेच्या पूर्वीच त्यांना वापरता येणार आहे. कारण एकदा विधानसभा झाली की जरांगे पाटलांचं काही जरी झालं तर जोपर्यंत त्यांना मताची निवडून येण्याची गरज आहे तोपर्यंत जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ते सकारात्मक दृष्ट्या पाहतील, त्याच्यानंतर ते पाहणार नाही, ती काळ्या दगडावरची रेषा. म्हणून तुम्हाला जे काही मान्य करून घ्यायचंय, जे न्याय हक्काचं आहे, जे हैदराबाद गॅझेट असेल ते हैदराबाद गॅझेट समजा मराठवाड्यासाठी लागू करून घ्यायचं असेल तर मराठवाड्यातल्या एक ना एक माणसानी, एक ना एक माणसानी म्हणतो मी, स्त्री असो पुरुष असो आबाल असो वृद्ध असो, प्रत्येकाने जरांगे पाटलासोबत ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. हीच ती वेळ आहे ज्या माणसानं स्वतःचं घर पाहिलं नाही, ज्या माणसानं स्वतःची तब्येत पाहिली नाही, ज्या 58 किलो वजनाचा माणूस 35 किलोवर आला. मी स्वतः दवाखान्यात भेटायला गेलो, माझ्या समोर वजन मोजलं, 35 किलो वजन भरलं, 35 किलो काहीतरी ग्राम 100-200 असेल, तर ज्या माणसाचं वजन 35 किलो झालंय, एवढ्या मोठ्या उंचपुऱ्या माणसाचं, त्या माणसानं स्वतःची सगळी हयात या मराठा आरक्षणासाठी घातली. त्यांनी त्यांची पूर्ण तब्येत, त्यांच्या किडन्या किंवा इंटरनल जेवढे बॉडी पार्ट्स आहेत तेवढ्याला तेवढे सगळे उपोषणाने डॅमेज झाले. ज्या माणसाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, जे किती दिवस जगतील ते सुद्धा सांगता येत नाही. सुदैवानं हे सगळ्या मराठा समाजाची शक्ती त्यांच्या पाठीशी राहो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांची तब्येत तंदुरुस्त राहो आणि ते मराठा समाजाच्या लढ्यानंतर शेतकऱ्यांसाठी, इतर सर्व मागास घटकांसाठी लढले पाहिजे आणि लोकांना लोकांचा न्याय हक्क त्यांनी मिळवून दिला पाहिजे. पण आज कंडिशन अशी आहे की जरांगे पाटील आहेत तर हा लढा आहे, जरांगे पाटील जर आपल्यात नसतील तर हा लढा संपलेला राहील, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून जरांगे पाटलांची ताकद कोण आहे तर सगळा समाज आहे. म्हणून समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की पूर्ण ताकदीने तुम्ही उतरले पाहिजे या लढ्यामध्ये. याचा अर्थ असा कधीच नाही घ्यायचा की आपण कोणाच्या तरी विरोधात आहोत. नाही, आपण ओबीसीच्या विरोधात नाही, ते सुद्धा आपले भाऊबंदच आहेत. आपण सरकारच्या विरोधात नाही, विरोधी पक्षाच्या विरोधात नाही, आपण फक्त आपल्या न्याय हक्काला जो कोणी विरोध करतो फक्त तिच्या विरोधात आहोत. म्हणून कळकळीची विनंती आहे की तुम्ही कोणतंच कारण देऊ नये. तुमचं एक वर्ष शेत पडीत राहिलं तर चालेल, पण पुढच्या 100 पिढ्या वाया नाही गेल्या पाहिजे, याच्यासाठी तुम्ही लढलं पाहिजे. नाहीतर 6 तारखेला आपल्या इथे हिंगोलीमध्ये सभा आहे, तुम्ही कोणीतरी म्हणा सभा म्हणण्यापेक्षा ते त्यांचे संवाद रॅली आहे, संवाद रॅलीला तुम्ही म्हणसाल नाही माझा आजच पाऊस पडला आणि पेरणीच करायची, हेच करायचं, ते करायचं, एका दिवसानं काही फरक पडत नाही. या माणसानं 2004 पासून रस्त्यावर राहिलेला आहे, ना घर ना दार ना काहीच नाही, काही कशाचाही विचार केला नाही. आता सुद्धा तो माणूस घरचा दारचा कशाचाच विचार करत नाही. त्यामुळे तुम्ही चार दाणे पडले काय शेतात नाही पडले काय याचा विचार न करता ताकदीने या माणसाच्या पाठीमागे उभं राहणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही आता उभे नाही राहिले आणि जर समजा विधानसभेच्या आधी यांनी मराठा आरक्षणावर तोडगा काढला नाही तर तिथून पुढे 5 वर्ष कोणी कितीही काहीही करू द्या, काहीच होणार नाही. आतापर्यंत मराठा समाजातल्या 300 पेक्षा जास्त मुलांनी, तरुणांनी स्वतःला संपून घेतलेल्या आरक्षणाच्या लढ्यापायी.
ते आतापर्यंत आपण इतक्या सभा घेतल्या, इतक्या रस्ते, हजारो लोकांवर केसेस आहेत, त्या केसेस मागे घेण्याचं फक्त जाहिरात होती किंवा काय म्हणतात त्याला, ते फक्त आश्वासन देतात की आम्ही मागे घेणार आहोत, त्याच्यावर कमिटी बसवणार, आम्ही हे करणार आहोत, ते करणार आहोत, पण त्याच्यावर अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. अजूनपर्यंत ह्या केसेस जशाला तशा आहेत. मग एवढं सगळं होऊन सुद्धा जर आपल्याला रिकाम्या हाताने बसायचं असेल तर मग काही फायदा नाही. आणि तुम्हाला सांगतो, हे जर आता मिळालं नाही आणि एकदा निवडणुका होऊन गेल्या तर आपल्या कामी कोणीच येणार नाही. जरी आघाडीची सत्ता आली तरी ते आपल्या कामी येणार नाहीत आणि महायुतीची आली तरी ते कामी येणार नाहीत. कारण एवढा मोठा दबाव असताना, एवढं आंदोलन असताना जर आता आपल्याला आरक्षण मिळत नसेल तर विधानसभेपर्यंत मिळणार नाही. म्हणजे मग पाटलाकडे नेमकं काय पर्याय शिल्लक आहे 13 तारखेच्या नंतर, हे सुद्धा पाहणं खूप महत्वाचं आहे. म्हणून आता मूळ मुद्दा असा आहे की 13 तारखेपर्यंत तुम्हाला जितकी ताकद दाखवता येते ना तेवढी ताकद दाखवा. 13 तारखेपर्यंत तुम्हाला जितकं या लढ्यासाठी कायद्यानं आणि न्याय हक्कानं जेवढं लढता येते तेवढं लढा. फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची प्रत्येकाने दक्षता घेतली पाहिजे. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसातून येतो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो, आपण महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शिवशाहू फुलेंचा वारसा चालवतो. त्याच्यामुळे कायदा आपल्यासाठी सगळ्यात मोठा आहे, कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही, तुम्ही मी कोणीच कायद्यापेक्षा मोठं नाही. म्हणून कायदा पाळला गेला पाहिजे, पोलीस बांधवांना त्रास नाही झाला पाहिजे. आणि पोलिसांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, सत्ता येते जाते, तुमच्या हातात दंडुकान तुमची खाकी वर्दी ही तुमची शान आहे, ती शान तुमची मान आन बान पान कोणाच्याच दबावासाठी झुकू देऊ नका आणि तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करा. आणि माझी सगळ्या समाजाला विनंती आहे कळकळीची की कितीही मोठा प्रसंग आला तरी पोलीस बांधवांना सहकार्य करा. आपल्या आंदोलनामुळे कोणालाच काहीच कोणत्याच प्रकारचा त्रास होऊ नये. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी ज्या लढाया केल्या त्या लढाया स्वराज्यासाठी असून सुद्धा त्यांनी इथल्या शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागू दिला नाही. आणि ही बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि आपल्या आंदोलनामुळे कोणालाही त्रास होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. पण इतकी ताकद लावा यावेळेस की ही आपली अंतिम लढाई असं समजा. आतापर्यंत ज्या लढाया झाल्या ते सोडून द्या, पण आता हे अंतिम युद्ध आहे. एक लढाई हारलो असेल, जिंकलो असेल, चुकलं असेल कोणाचं, कोणी काही चुकीचं बोललं असेल, काही गोष्टी काही निर्णय कोणाचे चुकले असतील, पण कोणतेही आपापसातले मतभेद इथं आता वर काढू नका. सगळे मतभेद बाजूला ठेवा, सगळे राजकीय लोकांना बाजूला ठेवा आणि पूर्ण ताकदीनिशी जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहा. आणि जर समजा ह्या निवडणुका होऊन गेल्या तर याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. म्हणून जी काय ताकद लावायची तुम्हाला प्राणपणाने लढा, फक्त कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका आणि कोणी हताश होऊ नका, नाराज होऊ नका आणि आत्महत्यासारखी पावलं उचलू नका, स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, कारण त्यांनी काहीही सिद्ध होणार नाही. जर हे शासन संवेदनशील असलं असतं तर आतापर्यंत 300 पेक्षा जास्त लोकांनी स्वतःला संपवले, यांचं काहीतरी वाटलं असतं याला, पण त्यांना काहीही वाटत नाही. त्याच्यामुळे तसं कोणीही करू नका. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी, आईवडिलांसाठी, लेकराबाळांसाठी खूप महत्वाचे आहे. तुमची जागा दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. म्हणून मी सांगतोय की आता जर समजा विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जर हे आपल्याला भेटलं नाही तर हे आरक्षण संपून जाईल. मग पाटलांकडे पर्याय काय शिल्लक आहेत तर त्या पर्यायावर सुद्धा आपल्याला बोलायचं, पण पर्यायावर आपण उद्या बोलणार आहोत. उद्या नक्कीच आपण पाटलांकडे पर्याय काय शिल्लक आहेत आता याच्यासाठी आपण उद्या व्हिडिओ करणारच आहोत.